जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने उपोषण. सुवर्ण जयंती शहरी नगरोत्थान व दलित वस्ती योजनेमधून शहरात सोलार पोल, हायमस्ट दिवे बसवणाऱ्या कन्स्ट्रक्शन कंपनीकडून निकृष्ट दर्जाचे सामान वापरून साहित्य खरेदीच्या भ्रष्टाचाराची तात्काळ चौकशी होऊन संबंधित कन्स्ट्रक्शन विरोधात योग्य ती कारवाई करण्यात यावी. तसेच बीड शहरातील प्रभाग क्रमांक 4 मधील सम्यक बौद्ध विहार, तथागत बौद्ध विहार व जयभीम बौद्ध विहारच्या रिपेअरिंग, रंगरंगोटी दुरुस्ती व इलेक्ट्रिक कामे न करता बिले उचलून भ्रष्टाचार केल्याप्रकरणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे अक्षय कोकटे हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले आहेत. त्यांनी त्यांची प्रतिक्रिया नोंदवली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
काय सांगाल, आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत आहात तर?
बीड नगर परिषद अंतर्गत शहरी नगर उत्थान व दलित वस्ती अंतर्गत सोलार हाय मास्ट दिवे बसवण्यात आलेले होते. त्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. ते भ्रष्टाचारावर आळा बसण्यासाठी व संबंधित कंस्ट्रक्शनवर व संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी मी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण बसलेलो आहे व प्रभाग क्रमांक 4मधील सम्यक बौद्ध विहार, तथागत बौद्ध विहार व जयभीम बौद्ध विहार या ठिकाणी रंगरंगोटीचा कामा न करता बिले उचलण्यात आलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हे दरवर्षी कामं निघत असतात, परंतु ह्या वर्षी फक्त त्यांनी कागदावरतीच कामं करून बिलं उचलण्यात आलेले आहे. त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी. संबंधित कंस्ट्रक्शनचे गुत्तेदार व संबंधित जे बांधकाम विभागाचे अभियंता आहेत व ज्यांनी ज्या एजन्सीमार्फत हे काम करण्यात आलेले आहे त्यांच्यावर.